हाय. दोन तासापासून जे कर ते कर, शेणकूर कर, झाडझूड कर, सगळं पूजा पुंजा बिंजा टाकून दिला तरी इथं पत्ता नाही. काय करू राहिली सकाळची घरी ही? काय करावा आयला, खाऊन अन लोळत असेल घरात, काय नाही करायची. हिला समजत नाही का मळ्यात काय चालू आहे काय नाही.
का हो?
का हो म्हणजे काय ते झोपलं आत्ताच एवढ्या शेणकूर आटापला आणि बसलो इकडं.
झोपले काय? मग
काय करीत होती घरी?
मी म्हटलं झोपले, चांगला आराम चालू आहे.
काय करीत होती घरी?
घरचं आवरीत होते ना, काय करीत होते मग?
काय या- एवढा टाइम आता तीन वाजले, एवढा शेणकूर केला त्या या सात आठ डोरायचा, मग आव आवरलं ना आत्ताशी आली तू.
मग आता घरी काय कमी काम आहे का? आवरलं का सगळं? हा हा, मग आता घरात नाही हो, घरातलं काम होतं लई, तेच करत बसलो.
खाऊन पिऊन लोळत असेल माझ्याशी. कामाचा पत्ता नाही. तू काय घरी काय होतं दोघायचं स्वयंपाक काय?
मग आता स्वयंपाक, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, कमी का काम?
मग किती क- काय दोघायचे दोन कपडे आणि काय टाइम लागतो?
मग काटाळा येतो पार मला आवरू आवरू सगळं.
आता तीन वाजले, पटत का तुला यायला?
मग हं.
तिकडे एवढं डोरायचं करायचं, हे चारा टाक आमक झोपलं काय ते?
तुम्ही झोपलेच होते ना?
चारा कापून आणला टाकला तिकडं, डोर तिकडे चारा, इकडे शेणकूर, काय काय करणार आहे?
हा हा. आता करायचं ना, तुम्हाला जमत ते.
हं? तू तुला जमत नाही का काय? नुसतं भाकरीच खायचं जमत आहे का?
अहो मग आता मी स्वयंपाक नाही केला तर तुम्ही काय खाणार आहे?
काय दोन भाकरी करायच्या?
मग दोन टाइम नाही लागत का त्याला करायला?
अ, काय टाइम लागतो?
मग
काहीतरी नाटकं करते आपली, खाती पिती.
काम राहत्या बाकीचे घरात पण.
हा जाम झालो मी इथं.
हा, काय मज्जा मोठे तुम्ही.
तुला काय पटत का? हा पार हात पाय दुखू राहिले माझे.
हम्म.
कुठं आता कणी काहीतरी कर आता ते काम.
तुम्ही नाही असं करा, एखादा गडी माणूस पा कामाला, तुमच्याकडून काहीच होत नाही.
घरी आता काम होत नाही मग आता काय एवढं काम करतो मी, तर तुला येता येत नाही का थोडस?
हा, मग गडी पा एखादा चांगला भेट. मला नाही जमत, मला घरचे काम राहते.
नाही पण गडी भेटती नाही ना नीट.
हा, भेटल एखादा गडी बघा शोधून नीट. तुमचं होतं ना मागच्या वेळेस कोण आला होता ना तुम्हाला विचारायला?
तू आला होता, तो बाबूराव व- होता, पण ते काय पुढे जातो काय आता कामाला पाहावं लागेल.
हा मग बघा त्याला विचारून, गडीच ठेवा तुम्ही, तसंही तुमच्याकडून होत नाही का?
हं? थांब ना, थांब, त्याला आहे ना फोन करून पाहतो मी.
हा बघा.
हॅलो,
हा बोला ना, कोण आहे?
मी बोलतो कांगणे.
काय हो कांगणे?
काय रे बाबूराव, का आम्हाला आहे ना आता तू आला होता दोन महिन्यापूर्वी विचारायला कामाचं ना, ते आता तेव्हा ढोरं कमी होते, आता ढोरं वाढली.
हा हा आलतो ना. वाढवले का आता? बर.
हा तीन गाई वाढवल्या.
हा हा हा.
मग आता आहे ना माणसाची गरज आहे मला.
हा का?
हम्म.
हम्म, ये म्हणा आजपासून.
ये ये येतो कामाला?
अरे पण मी दुसरे का गुतेल होतो बा.
कोणाकड कोणाकड
हा त्या तुकाराम पाटला का?
जाऊ दे मोरदे, काय उचल गेले का तो?
नाही उचल बिचल नाही काही गेल बा.
त्यांना म्हणा दोन पैसे जास्त
ए त्याच्यापेक्षा दोन रुपये जादा देईल मी.
हा का?
हा
ये म्हणा.
तेव्हा इकडे पंचवीस हजार रुपये सहा आले बरं का.
मी तीस हजार देईल, जाऊ दे.
पण खाऊ पिऊन देशील ना?
हा हा.
हा हा
आणि तो बायको विचार बा, तुझी बायको स्वभाव लय ताईट आहे.
नाही नाही तिथं काय ताईट आहे, अहो इकडे काम मला करावं लागत, जाट करावं लागत, ती आई
नाही तेच नाही.
हा
ती खातीन घरात लोळत बसती.
तो बायकोचं काय होतं जायची कवाय पाहिलं का ते नुसतं अवसान दाखीत.
नाही नाही अरे बाबा ती आहे ना, ती काहीच काम करीत नाही, अजिबात काही करीत नाही घरातलं का ती.
हा ना? मग काय नुसते मुके घ्यायच्याच कामाची काय?
लोकांना सांगत
हा
नाही रे,
बसा काय काम करत.
हा
नुसते मुके घ्यायच्याच कामाची आहे.
तेवढ्याच कामाची आणि त्याच्यात ती आता जर मी म्हणतो सकाळी दोघायचा स्वयंपाक करायचा, धुणं धुवायचं, आणि तीन वाजता आली मळ्यात.
हा मग काय बरोबर आहे तवाला.
हा
काय पोरं सोरं झाले का रे तुम्हाला?
ते जाऊ दे, इकडे घरी ये, ये लवकर येत.
बर बर येत येत.
आयला रिकाम्या पंचायती करीत बसतो, पोरं झाले का?
सगळं सांगायची गरज आहे का?
अहो मी त्याला म्हणलं
गडी ठेवायचा आहे का घरात आणायचा आहे त्याला?
नाही नाही त्याला त्याच्यामुळेच म्हणलं तू आहे ना जास्त पंचायती नको करू, इडे.
हा मग सगळंच काय सांगत बसायचं त्याला? बायको काम नाही करत मग आणा दुसरी.
हा दुसरी आणखी.
मग काय, मी काय नाही ना काम करत.
हा तुझ्यासाठी सगळं सोडलं ना मी.
घरातलं सगळंच कोण करत, मी नाही करीत.
हा राम राम.
राम राम.
आला रे भाऊ.
हा
यायला लय देवासारखी वाट पाहत होतो बाबा.
काय चाललं
काय चालायचे हे कामामुळं.
ते? तू तर बरं बायको येत नाही मला, का आली?
आली म्हणजे आता आली,
हा आत्ता चालले.
हा हा बरोबर.
आता तीन वाजली. हा
खाऊ खाऊ राहणं घातला होता बायकोनं.
अहो नुसत्या घरात दोघायचं करायचं आणि खातीन लोळाती घरात, आणि आत्ताशी आली.
बरोबर.
नवरा जेवला का खावला का काय पा पाहत नाही ती.
नाही तुझी तब्येत फार जाम झाली पण आता.
मग येळावर भाकर कुठे येते? येत नाही ना येळावर.
हा, तुला होत नसेल आता.
मला काय होईल आता, एवढे ढोरं घेतले जे आता तीन गाई घेतल्या ना.
काय उडायला घेतलं का तो?
अहो बरं आहे, उत्पन्न चांगलं राहत.
नाही बरं आहे बरं आहे.
हं दुधाला भाव चांगला आहे.
तुला तुला बायको सांगायला, तू आहे करायला.
मग आता तिथं चालत आमकं करा तमकं करा आणि हे करा, तिथं काम करायचा पत्ता नाही.
हम्म. आणि ती आहे घरात आणि तू आहे जाणार का भांडे मोठ्या मागं?
घरात आहे ती
हा
जनावर सगळंच पाहावं लागत. मोटर
बरं चल जा चल, महिना महिना ठरवू दे चल.
महिना काय महिना द्यावा लागेल?
पस्तीस हजार महिना दे.
हं काय
पस्तीस. हे पस्तीस हजार चाल.
पस्तीस नाही रे, तीस देतो ना.
अरे तू पाहत राय.
हं
तीस बीस काय नाही, अठ्ठावीस हजार देईन.
तेव्हा या असं म्हणलं तुला तो बायकोचं माझ.
हा एवढा तीस काय ये का
हा
हिला काय कळत
कुठून आणायचे?
हा सांग बरं मग मग कर तू तो घ्या ना काय
अरे तो काब्या पंचवीस मध्ये करील, तो काय कामाचा नाही.
ते पिऊन पडेल.
हा
हा पिऊन पडल तो.
<laughs> यायचंय करणार नाही, तुमचंही करणार नाही.
याला लय चांबर चौकाशा राहत्या.
नाही नाही
काय करे तू काम पण याला चांबर चौकशाला येईन, काम वेळेवर करणार नाही काय नाही.
ए, बाकीचे काय पंचायती करायचं नाही, कामाचे काम करायचं.
काम अशी काम
माझ्या बायकोच्या तोंडात तोंड लावू नको, काय जास्त बोलू नको.
हा.
नाही रे, मला काय करायचं?
तिला आवडत नाही खडखड बरं का रिकामी.
मी काय करतोय बाहेर?
काम कर कमी करायचे नाही, त्या बायांकडे ताकीद राहतो, नुसतं बघत राहतो याच्याकडे.
मी फक्त करायला जात जाईल घरी.
हा.
घरी फक्त करायला जात जाईल जेवण.
काय? हा.
तो
नाही
काय गरज नाही घरी यायची, डबा पाठवून देतो.
बाय तो बायको बाय घरी गेले गेले तिला ना मला मी टप्पे नाही जाईल करून.
हा.
डबा देत जाईल तुमच्याकडं, त्याला तिकडं
हा
बरं आता असं कर, चल तुला आहे ना ते मोटरीचा दाख दाखवतो.
जेव घाला.
आता
असलं तिला सांगाल मग लवकर जायचं.
बरोबर आहे भाऊ. बस काय काय नाही, घरी गेल्या काय फरक पडणार मला?
तू का? हा.
हा बरे बाय, मला आंघोळीला गरम पाणी, दोन टाइम चहा.
हा. गरम पाणी तिडे इटर आहे मळ्यातच, इड इटर आहे इड खोलीवर मळ्यात.
कुठं म्हणजे मी राहायचं नाही रे बाबा, एकटा नाही राहू शकत.
हा. मग
तू जोडी थांब मला.
मी काच काय थांबू?
नाही नाही
अरे ती बाया ही सोडीत नाही मला करून.
का बरं?
नाही नाही गर दोघं का आला?
मग आपण दोघे थांबू घरी. मी बाहेर राहील, तू मध्ये राहील.
नाही नाही, नको नको नको, इड खोली आहे, खोलीत राय मस्त.
हा
हा हा.
गड्यासाठी खोली बांधलेली आम्ही इथं, घरी काय आहे आमच्या.
हा का?
गैरणी काही गैरणी इड इड झोपायचं मस्त पैकी.
मग
हा
मी डबा घेऊन ये जाईल संध्याकाळी.
हा का?
आणि मी बी ते बी सात वाजता डबा घेऊन येईल.
बरं चला, बिल होते मग मी कामाला.
हा.
त्यांना काम काम समजून
तू मी गावात गावात चालले तुम्ही?
हा.
घ्या.
गावाला चालले का?
नाही नाही, आता आहे ना मी चाललो गावाला.
हा हा का? बरं बरं.
हा आता मी हा गाय पिळू लागायला राहतील.
मग गाय पिळू लागायला राहतील ना या? बरं बरं.
त्या गाई आहे.
तुम्ही आता जेव्हा क- डबा मला आणा बरं का.
हा आणते मी घेऊन येते.
अहो, या डबा घेऊन या.
हा हा. ते काम नीट करून घ्या.
हा लगेच.
हा
आणि जेवणाचा डबा लगेच घेऊन या मला.
हा हा आणते.
मी जेवेल नाही सकाळचं.
ती गाय थोडं डोकं आली होती बरं का ती.
बर बर.
कोणती?
ती मांडी गाय.
तिच्या तोंडाला रटणार की तुम्ही.
बरं बरं.
हा असं डोकं आलं ना माग येऊ तुम्ही हात्यावर कशी असू द्या माग.
हा ना.
हा या. I, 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 I. चला आता आहे ना मालकाने ठेवलंय कामाला.
बाकीचे काही दाखव दाखवून देऊ का?
काय नाही आता मला स- तुमची मंडळी आहे ना, दाखवून दिली ती मला.
हा
तुम्ही जा गावाला आता. तुमची मंडळी आहे ना, तिला माहिती आहे सगळं.
हा.
तीच तिचं माहिती आहे तिला कुठं काय करायचं कसं करायचं.
हा. हम्म.
मग ती दिली दाखवून मला. हा तुम्ही सांगून जा वाटलं त्या मला, त्याला दाखवून दे मला.
हा.
अन पाहू दे मला त्याला.
बरं बरं बरं.
हा हा दाखवून द्या मला.
हा हा. तिला सांगतो ना.
I, I, I. चला आता आहे ना मालक आणि मालकी गेले, मस्त कामावर राहिले. तीस हजार रुपये महिना वर्षाला आहे. खाऊ पिऊ नाही काय, दोन तर गाय सांभाळायच्या, काय मरजा तिकडं. याचा जीव चालला या म्हाताड्याचा. बाई छान छबी दिसते बा, रंगारूपाने आडवे दांडीचीच बाई. आता आली ना डबा घेऊन येणार आहे. मस्त अशा गप्पा काढीत होती तिच्या संग.